सोनेरी सावल्यामध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण दोडक्याच्या शिरांची चटणी करणार आहोत. आता हे दोडके असे घ्यायचे की खूप जून पण नाही आणि खूप कोवळे नाही, जेणेकरून त्याच्या शिरा मी आता जशा काढते ना साल काढण्याने तशा त्याच्या शिरा व्यवस्थित निघाल्या पाहिजेत. तर आता मी तीन दोडक्यांच्या शिरा इथं काढून घेणार आहे. दोडके, घोसाळं वगैरे या ज्या भाज्या आहेत या खूप फायब्रस असतात, म्हणजे ह्याच्यामध्ये चोथा खूप असतो जो आपल्याला पोट साफ ठेवायला मदत करतो. आणि यात आपण पुढे तीळही घालणार आहोत. तर हे पहा, हे शिरा काढलेले दोडके हे साधारणपणे असे दिसतील. यानंतर आपण गॅस पेटवून गॅसवर कढई ठेवतोय आणि कढईमध्ये एक चमचा ते दीड चमचा तेल घातलंय. नेहमीप्रमाणे फोडणीसाठी मोहरी घातली आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे. यानंतर कढीलिंबाची थोडीशी पानं आणि हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत आणि ही फोडणी चांगली छान परतून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये नंतर आपण हिंग घालणार आहोत थोडासा. यानंतर आपण या फोडणीमध्ये ज्या आपण दोडक्याच्या शिरा काढून ठेवलेल्या आहेत त्या शिरा घालून व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि अगदी गॅस मंद ठेवायला हवा आहे यावेळी. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाड बुडाची कढई घेऊ शकता, म्हणजे या शिरा व्यवस्थित कुरकुरीत होतील. आणि मग आता याच कढईमध्ये थोडीशी जागा करून एक दोन चमचे तीळ घालायचे आणि अगदी मंद गॅसवर हे थोडेसे परतून घ्यायचे. मग हे मिश्रण कढईमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अगदी छान सगळं एकत्र करायचं आणि मग थोड्या वेळाने गॅस बंद करायचा. मग गॅस बंद केल्यावर या चटणीमध्ये एक चमचाभर दाण्याचं कूट घालायचं. आता हे चटणीचं मिक्सचर हे कढईमध्येच राहू द्यायचं. कढई अजून गरम आहे त्यामुळं ते आणखीन थोडंसं कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. आणि यानंतर आपण या चटणीमध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
आणि मग या चटणीमध्ये अगदी किंचितशी म्हणजे पाव चमचा साखर घालायची आणि छानपैकी ढवळून घ्यायचं. या साखरेमुळं चटणीला एक छान किंचित गोडसर आणि चव येते आणि थोडासा क्रंच पण येतो. आणि मग व्यवस्थित ढवळून हलवून तुम्हाला पाहिजे त्या बाउलमध्ये तुम्ही ही चटणी काढून घेऊ शकता सर्व करण्यासाठी. तर तुम्ही पाहिलं असेल की ह्या बऱ्याचशा माझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या रेसिपीज ह्या बऱ्यापैकी पारंपरिकच आहेत. म्हणजे जे माझी आई करत होती तेच मी करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि या रेसिपीज तुम्हाला कशा काय वाटतात ते मला नक्की कळवा. Thank you.